नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मी I M C superstar Sanjay Vitthal Dighe. विषमुक्त शेती आणि आरोग्यपूर्ण कुटुंब हे जे भारत सरकारचं <clears throat> mission आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या आज आपल्या डाळिंब या पिकाचं बहर व्यवस्थापन कर करत असताना आपण भाग धरणीच्या बहर धरण्याच्या अगोदर आपल्या झाडाला खत व्यवस्थापन करत आहे. खत व्यवस्थापन करतेवेळी आपण प्रति झाड पण पन्नास किलो शेणखत, एक किलो सिंगल सुपर फॉस्फेट या हिशोबानं खतं भरलेली आहेत. तर <clears throat> आपलं पीक हे बहरदार व जोमदार यावं यासाठी आपण आपल्या I M C कंपनीचं herbal herbal agro growth promoter granule हे प्रति झाड दोनशे दोनशे ग्रॅम या हिशोबाने टाकणार आहे. हे टाकल्यामुळं आपल्याला ह्युमिक ॲसिड याच्यामध्ये असलेले घटक humic acid, oxygen, hydrogen, nitrogen, phosphorus व सल्फर हे मुबलक प्रमाणात मिळणार आहे. हे सगळं यामध्ये कुठलाही रासायनिक घटक नसून सगळे प्रोडक्ट हे आयुर्वेदिक आहेत. त्यामुळं निघणारं उत्पादन हे आपल्याला भरघोस आणि जोमदार येणार आहे. तर खत व्यवस्थापन करत असताना जमिनीचा गुणधर्म काय आहे की जमिनीचं गुरुत्वाकर्षण हे नऊ पॉईंट आठ आठ असल्यामुळं तर जसं जसं आपण पाणी देतो तसं तसंच गुरुत्वाकर्षणानं पाणी हे खाली जातं. खाली पाणी जात असताना ते एकटं जात नाही, तर आपण जे रासायनिक खतं, सेंद्रिय खतं किंवा आपले जे काय ऑर्गॅनिक कार्बन वगैरे दिलेलं असतं ते खतं खाली घेऊन जाण्याचं काम पाणी हे करत असतं. तर ते एक आपल्या जमिनीचे एक गुणधर्म ओळखून किंवा आपल्या झाडाची गरज ओळखून की आपलं आपल्या I M C या कंपनीनं हायड्रोजल हे उत्पादन एक मार्केटमध्ये आणलेलं आहे. तर हे टाकायचं आहे किती, तर एकरी तीन किलो हेच हाच ह्याच हिशोबाने टाकायचं आहे. तर जमिनीचा गुणधर्म काय की खतं वगैरे पाणी वगैरे आपलं लिचआउट करून देणं. तर हे टा हायड्रोजेल टाकल्यामुळं काय होणार आहे, तर जमिनीच्या आपण जे खत व्यवस्थापन केलं करतोय ते मुळे क्षेत्रातलं खत व्यवस्थापन, तर हे खतं लिचआउट अजिबात होऊ देत नाही.
खतं हे अजिबात लिचआउट होऊ देत नाही, मुळी क्षेत्रात पकडून ठेवते. पकडून ठेवण्याचा ह्याचा कालावधी बारा महिने ते अठरा महिने हा आहे. त्यामुळे खतं पकडून ठेवल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना काय करायला लागतं, सतत सतत खतं आपल्याला द्यावी लागतात झाडाची गरज ओळखून. तर तुम्हाला सांगतो की झाडाला वन टाईम आपण खतं जी आता सुरुवातीला भेसळ डोसमध्ये काय काय शेतकरी भरपूर देते, ती दोन किलो अडीच किलो तीन किलो या हिशोबात खतं दिलेली असते ती, पण ती सगळी खतं काही लिचआउट होत नाहीत. आपल्या झाडाला गरज किती आहे? प्रति झाडाला समजा एक तीस ते चाळीस किलो जर ॲव्हरेज काढला आपण तर त्याची गरज आहे प्रति झाड प्रति झाडाला दोनशे ग्रॅम स्फुरद हे झाडाला खर्च करावं लागतं किंवा ॲब्सॉर्ब जमिनीतनं करावं लागतं. तर आपण दोन अडीच तीन किलो खतं वगैरे देत खतं देतोय, ते अतिरिक्त खतं दिल्यामुळं जमिनीचं बी वाटोळ व्हायला लागलं, नुकसान व्हायला लागलं. आणि ते काय सहा महिन्याचं अन्न एकदाच झाडाला दिलं तर काय ते सहा महिन्याचं अन्न एका दिवसात किंवा दोन दिवसात ते खात नाही. तर ते अन्न ह्या हायड्रोजलमुळे पकडून ठेवल्यामुळं काय होतं आहे की आपल्या झाडाची मुळी ही त्या हायड्रोजलमध्ये गेल्यानंतर तिला सतत सतत तिथंच अन्नद्रव्य घावल्यामुळं ती सतत घेत राहते अन्नद्रव्य, आणि त्यामुळं शेतकऱ्याचा अन्नद्रव्यावरती जो अतिरिक्त खर्च होतोय, अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी जो अतिरिक्त खर्च होतोय त्यात शंभर टक्के बचत होणार आहे. आणि सतत सतत आपण त्या मुळी क्षेत्रात न उकरल्यामुळं दुस परत परत खतं देण्यासाठी ती मुळी बी तुटणार नाही आणि ते झाडाचं जे काही वर्षाचं शेड्यूल किंवा त्याचं जे लाईफ सर्कल आहे ते कंटिन्यू सातत्यानं अगदी जोमदारपणे किंवा चांगल्या पद्धतीने चालल्यामुळं आपल्यालाही पीक हे जोमदार येऊन आपल्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात निश्चितच वाढ होणार आहे आणि <clears throat> त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्याला चांगला होणार आहे. तर आता आपण प्रति झाड दोनशे ग्रॅम या हिशोबानं ॲग्रोग्रॅन्युअल घालूया. ते घालायचं आहे कसं, आता हे आपण एक माप केलं, हे शंभर ग्रॅमचं माप आहे, आपण वजन करून घेतले लहान काट्यावर, तर एका चारीमध्ये हे शंभर ग्रॅम असं टाकायचं आणि पलीकडल्या दुसरी चारीत हे शंभर ग्रॅम हे असं टाकायचं. आणि हे हायड्रोजल हे एकरी आपल्याला तीन किलोच लागणार आहे, तर ते आपण त्यात मिसळून सुद्धा टाकू शकतो, पण एक बारकाव म्हणून किंवा स प्रति झाड आपलं घालता यावं ह्या हिशोबात एका चारीत हे एवढंच घालायचं, हे एवढंच घालायचं, ते असं घातलं तरी सुद्धा चालतं.
झालं एवढं जरी केलं तरी आपल्या मुळे क्षेत्रात आपल्याला अठरा महिनं आपण दिलेला भेसळ डोस हा झाड घेऊन सुद्धा थोडा उरणार आहे. त्यामुळं आपल्या रासायनिक खतात किंवा आपल्या जी काय आपण शेणखतं, ऑर्गॅनिक खतं व सेंद्रिय खतं जी घालतोय ते लिचआउट न होता ते आपल्या मुळे क्षेत्रात सातत्यानं टिकून राहणार आहे आणि आपल्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात निश्चितच वाढ होणार आहे. याची आपण <clears throat> एक विश्वास बाळगून आपण आपल्या शेतीसाठी सगळ स सर्व शेतकऱ्यांनी असं खत व्यवस्थापन करावं एवढी इच्छा व्यक्त करून मी थांबतो आता. सी.